तर लोकसभेची निवडणूक आणि यासाठी भाजपानं महाराष्ट्राकडे आता लक्ष दिलंय. एप्रिल मे महिन्यात मोदींच्या महाराष्ट्रात दहा सभा होणार आहेत. मोदींसोबतच अमित शहा आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या सुद्धा महाराष्ट्रात सभा होणार आहेत. महाराष्ट्रात पंचेचाळीस पार या नाऱ्यासाठी मोदींचा महाराष्ट्र दौरा महत्त्वपूर्ण आहे आणि मोदींच्या महाराष्ट्रात दहा सभा होणार आहेत. तर लोकसभा निवडणुकीसाठी भाजपानं महाराष्ट्रावर विशेष लक्ष केंद्रित केलंय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी कुणाल भोईटे आपल्यासोबत जोडलेत. कुणाल, महाराष्ट्र भाजपासाठी महत्त्वपूर्ण आहे कारण चारशे पार जाण्यासाठी महाराष्ट्र हा एक महत्त्वाचं राज्य आहे, त्यामुळेच महाराष्ट्रात मोदींच्या दहा सभा होणार आहेत. अधिकची माहिती.
जगदीश, एकूणच पाहायचं झालं तर राज्यभरामध्येच जे महायुतीचा जे काही जागा वाटपांचा तिढा आहे तो अद्याप सुटलेला नाहीये. मात्र देशामध्ये जरी चारशे पारचा आकडा एनडीएतील घटक पक्षांनी दिला असला तरी सुद्धा महाराष्ट्रातील महायुतीने पंचेचाळीस पारचा आकडा जो आहे त्याची घोषणा करण्यात आलेली आहे आणि याच अनुषंगाने महाराष्ट्रावरती विशेष लक्ष जे आहे ते मोदींचं असणार आहे. कारण जे काही महाराष्ट्रातले तिढे जे आता जागा वाटपांचे आहेत त्याच्या त्या संदर्भात दिल्लीमध्ये खलबत होताना देखील पाहायला मिळतात आणि याच पंचेचाळीस पार आकड्यासाठी मोदी देखील आता याच लोकसभेच्या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये उतरणार आहेत. एप्रिल आणि मे महिन्यामध्ये मोदींच्या एकूण दहा सभा ज्या आहेत त्या महाराष्ट्रात होणार आहेत. लवकरच मोदींच्या या सभा कुठे होणार किंवा कोणत्या तारखेला होणार या तारखा आणि ठिकाणं देखील जाहीर होण्याची शक्यता आहे. मात्र मोदींनी देखील आता महाराष्ट्रातील पंचेचाळीस पार या आकड्यासाठी कंबर कसलेली पाहायला मिळते. दहा सभा ज्या आहेत त्या मोदींच्या होणार आहेत आणि याचसोबत मोदींसोबतच अमित शहा असतील, त्याचप्रमाणे योगी आदित्यनाथ जे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आहेत ते देखील महाराष्ट्र दौऱ्यावरती असणार आहेत. त्यामुळे एकंदरीतच केंद्रातील सर्वच जे काही नेते आहेत भाजपचे यांचं रेलचेल महाराष्ट्रातील या प्रचार सभेमध्ये असणार आहे आणि जे काही महायुतीचे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी रणांगणात भाजपची संपूर्ण टीम उतरताना पाहायला मिळणार आहे.
जी
जगदीश,
मात्र कुणाल, महाराष्ट्रात उत्तर भारतीय समाज हा मोठ्या प्रमाणात आहे, त्या पार्श्वभूमीवर योगी आदित्यनाथ यांच्या सुद्धा सभा होणार आहेत.
या आधी देखील पाहिलं जगदीश तर मुख्यमंत्र्यांचं देखील उत्तर प्रदेशमध्ये मोठे दौरे देखील झालेले पाहायला मिळाले आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत योगी आदित्यनाथ यांची देखील एक बैठक मागील काही काळामध्ये पार पडलेली पाहायला मिळाली. या बैठकीमध्ये उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्रातील नागरिकांसाठी काय नेमकं करता येईल महाराष्ट्रामध्ये आणि उत्तर प्रदेशमध्ये या सर्वांवरती चर्चा झाली. याच अनुषंगाने योगी आदित्यनाथ हे महाराष्ट्रातील जे काही उत्तर भारतीय आहेत यांना यांना आवाहन करू शकतात की महायुतीलाच मतदान करा आणि यासाठी योगी आदित्यनाथांचा देखील जो दौरा आहे तो महत्वपूर्ण मानला जातो, कारण मोठ्या संख्येने उत्तर भारतीय जे आहेत ते महाराष्ट्रामध्ये वास्तव्य करत आहेत, तिथे उद्योगधंदे करत आहेत.
जी
त्यामुळे योगी आदित्यनाथांचा देखील दौरा तितकाच महत्वपूर्ण असणार आहे. जगदीश.
कुणाल, तो असाच जोडला गेला राहा.